Hi hello good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, संध्याकाळचे सहा वाजले, सहा वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज आहे ना संध्याकाळी मस्त आज आम्ही मिसळपाव करणार आहे. संध्याकाळचा बेत आहे मस्तपैकी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आम्ही कशा पद्धतीने मिसळ करणार आहे हे या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू.
तर बघा इथं आहे ना मी पाव किलो मटकी घेतली आहे. मस्त असे मोड आलेले, लांब लांब मोड आहे मटकीला आणि एकदम निवडून स्वच्छ करून घेतली. तर आता ही स्वच्छ तीन पाण्याने ना धुवून घेऊ आणि गरम पाणी घेते मी धुण्यासाठी. म्हणजे कसं असतं, मार्केटमध्ये मटकी असते ना ती किती दिवसाची असते आपल्याला माहीत नाही, एवढी फ्रेश काही भेटत नाही आपल्याला. त्यामुळे ना ही गरम पाण्याने धुणार आहे मी, तीन पाण्याने धुवून घेणार आहे स्वच्छ. आणि एकदा आहे ना सुरुवातीला आधी गार पाणी टाकणार आहे, नंतर गरम टाकणार आहे. अशा पद्धतीने ना तीन पाण्याने धुवून घेणार
धुवून घेणार आहे आणि ना कुकरला लावणार आहे, दोन शिट्ट्या करून घेणार आहे. म्हणजे ना पटकन भाजी होती. अशी ना पाते पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये लवकर शिजत नाही, त्यामुळे ना मी कुकरमध्ये ना दोन शिट्ट्या करून घेणार आहे अगोदर. तर स्वच्छ अशी तीन पाण्यानं धुवून घेतले, कुकरमध्ये पण पाणी टाकलं आहे. तर आता आहे ना मटकी धुतलेली मटकी ना ती टाकून देते कुकरमध्ये आणि यामध्ये ना मीठ आणि थोडीशी हळद टाकते. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. तर लाईट पण नाही आमच्याकडं, लाईट गेली त्यामुळं थोडासा अंधार दिसतोय. तर असो चला, तर चवीपुरतं मीठ टाकून देते आणि हळद टाकून आहे ना कुकरचं झाकण लावून देते आणि दोन शिट्ट्या होऊ देते. त्यानंतर आहे ना दुसरी तयारी करून घेऊ आपण. तर बघा कुकरचं झाकण पण लावून देते आणि गॅसवरती ना दोन शिट्ट्या होऊ देते. तोपर्यंत आहे ना इकडं मी कांदा टमॅटो आहे ना कापायला घेतला आहे. तर कांदा टमॅटो आणि लसूण घेतला आहे. तर दोन टमाटे आहे आणि भरपूर असे कांदे घेतले, पण कांदे काय आपल्याला एवढे घालायचे नाही आहे, पण आणून ठेवले मी. तर असो चला, तर विळा घेते, विळ्याने ना सुरुवातीला कांदा कापून घेते. आणि कांदा आहे ना हा उभा कापून घ्यायचा आहे. तर थोडंसं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे नरम होईपर्यंत आहे ना तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि त्याची प्युरी करून घ्यायची ना त्यामुळं. आणि टमॅटो पण तसंच करायचं आहे आपल्याला, उभा कापून घ्यायचा आहे. तो तर टमॅटो पण आहे ना भाजून घ्यायचा आहे. आणि आपण आता लसूण पण घेतला आहे, अद्रक घ्यायचा आहे, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर तुमच्याकडे असली तर टाकू शकता, माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, मी काय टाकली नाही. आणि थोडंसं खोबरं घ्यायचं आहे. असं आपण आहे ना सर्व मसाला करून घेणार आहे. त्यानंतर आहे ना परतून घ्यायचं आहे. तर चला अगोदर आहे ना आपण कांदा कापून घेऊ, त्यानंतर आहे ना टमॅटो कापू. आणि ना टमॅटो कापताना काय करायचं, तिचे बिया ज्या असतात ना त्या काढून टाकायच्या, म्हणजे ना आंबट लागणार नाही. तर बघा मस्त असं कांदा टमॅटो कापून झाला आहे. तर आता आपण आहे ना चुलीवरती कढाई ठेवू आणि कढाईमध्ये ना सुरुवातीला कांदा परतून घेऊ.
तर बघा कांदा पण टाकते मी कढईमध्ये, कढई पण चांगली तापली आहे. तर आता कांदा आहे ना हा मऊसूत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये.
तर हे बघा मस्त असं आपण आहे ना कांदा परतून घेऊ राहिलो. हा कांदा आहे ना चांगला परतून घ्यायचा, कच्चा नाही राहू द्यायचा, काळा नाही करायचा जास्त आणि जास्त असा कच्चा बी नाही राहून द्यायचा. मस्त मीडियम आचेवर आहे ना आपण असा लालसर होऊ देऊ. तर बघा मस्त अशा कलरचा आपण आहे ना कांदा परतून घ्यायचा आहे. चांगला कांदा भाजलाय आपला. आता यामध्ये ना टोमॅटो टाकू. टोमॅटोचे ना सर्व बिया काढून घ्यायच्या, ते आंबट लागतं त्यामुळं. ना आता टमाटा पण आहे ना कांद्यामध्ये चांगलं फ्राय करून घेऊ. मस्त असं एकसारखं एकसारखं हलवून त्याच्या टमाट्यातलं पाणी आहे ना हे जळेपर्यंत आहे ना चांगलं मस्त परतून घेऊ. तर बघा असं मस्त तर टोमॅटो पण आहे ना आता परतून गेलं. यामध्ये ना लसूण आणि अद्रक टाकते. लसूण आणि अद्रक पण भाजून घेते आणि खोबरं आहे ते पण थोडंसं खोबरं टाकले ते पण त्याच्यातच भाजते.
तर चला हे सर्व मिश्रण आहे ना आपण आता पाच एक मिनटं चांगलं भाजून घेऊ. तर म्हणजे ना आपल्या भाजीला ना चांगली तरी येईल. तर टमॅटो आहे ना खूप छान अशी तरी येत असती, लालसर कलर येतो भाजीला. आणि आपला मसाला पण चांगला भाजून झाला आहे. आता मी काढून घेते. यामध्ये खोबरं पण टाकलं आहे मी थोडंसं, खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही टाकलं तरी पण चालेल, पण मी थोडंसं खोबरं पण टाकलं आहे. तर हा मसाला काढून घेते आणि थोडा थंड होऊ देते. त्यानंतर मिक्सरमधून मी बारीक प्युरी करून आणली आहे. तर बघा आता तेल पण गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये आणि पेस्ट पण करून आणली आहे. तर आता ही सर्व पेस्ट आहे ना चांगली तेल सुटेपर्यंत तळून घ्यायची आपल्याला. तर त्यानंतर आहे ना थोडासा कढीपत्ता टाकते. कढीपत्ता विसरली होती मी, त्यामुळं नंतर टाकलं आहे. तर तेल सुटेपर्यंत आहे ना चांगला थोडंसं तळून घेऊ आपण अजून दोन तीन मिनटं. तर बघा मस्त असं तेल सुटलं आहे आपल्या मसाल्याला. तर आता आपले घरगुतीच मसाले, बेसिक मसाले टाकणार आहे आणि या मसाल्यांमध्येच आपण सेम हॉटेलसारखीच मिसळ पाव करणार आहे. तर बघा मी आहे ना धना पावडर टाकली दोन चमचे, पाव चमचा हळद टाकते. तर बघा पाव चमचा हळद टाकली आहे आणि आता लाल तिखट टाकते दोन चमचे आणि घरगुती ना काळा मसाला टाकते. थोडासा धना पावडर मला कमी वाटली त्यामुळं मी थोडीशी परत टाकली आहे दोन चमचे.
त्यानंतर काळा मसाला टाकते दोन चमचे. आणि मसाले ना हे आपल्या आवडीनुसार टाकायचे, म्हणजे आपल्याला तिखट कसं तिखट कसं लागतं त्याप्रमाणे. आणि तुमच्याकडं म्हणजे मला काही टाकायची गरज नाही आहे तरीची मिरची पावडर, पण तुम्हाला जर टाकायची असली ना तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर टाकू शकता, कारण माझ्या मसाल्यालाच इतकी छान कलर आहे ना, त्यामुळं मी काही तरीची मिरची टाकणार नाही आहे. बघा मसाल्याला पण किती छान असा कलर आला आहे आणि तर तेल पण वरती खूप छान आलं आहे. तर यामध्ये ना आपण थोडंसं पाणी टाकू, म्हणजे आपले मसाले ना जळणार नाही आणि तरी पण छान येईल. तर एक कपभर पाणी टाकायचं आहे. मी मिक्सरचं भांडं धुवूनच पाणी टाकलं आहे. तर आता या मसा पाण्यामध्ये ना हे मसाले चांगले परतून घेऊ, चांगले शिजू देऊ, म्हणजे ना तेल सुटेल याला. तर बघा मस्त असं तेल सुटलंय. आता आपण यामध्ये ना जी मटकी शिजून घेतली होती ना मी कुकरला, ती टाकून देऊ. आणि मिसळ पाव म्हणल्यानंतर आपल्याला रस्सा जास्तच लागतो ना, त्यामुळे थोडासा रस्सा जास्त धरायचा आहे. तर बघा आता मस्त असे आपल्या भाज मसाल्याला ना तेल पण सुटलंय आणि तरी पण खूप छान दिसतीये. हे बघा, तर आता आपण आहे ना कुकरमधला जो उसळ आहे ना ती टाकून देऊ. हे बघा पूर्ण उसळ टाकून दिली मी. आणि आता आपल्याला रस्सा कितपत लागतो त्याप्रमाणे आपण आहे ना गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्याने ना चव छान येते. आणि अगोदर मीठ मी टाकलेलं आहे उसळ, म्हणजे जेव्हा उकडायला टाकली होती ना मी मटकी त्यावेळेसच मी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे ना मीठ आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. म्हणजे अगोदर टाकलं आहे त्यानंतर थोडंसं टाकायचं आहे, नाहीतर भाजी खरट होईल. तर बघा मी इतकं पाणी टाकलं आहे. तर रसा भरपूर असा रसा धरला आहे मी. आम्ही म्हणजे पाच सहा लो माणसांसाठी भाजी बनवली ना ही, तर भरपूर असा रसा धरला आहे आणि पावाबरोबर रसा पण खूप लागतो, त्यामुळे ना एवढी भाजी बनवली आहे. तर चला आता या भाजीमध्ये ना मीठ टाकते मी आणि भाजी ना छान अशी उकळू देते. सेम हॉटेलसारखंच भाजीला कलर पण आला आहे. तर बघा आता मस्त आपली उसळ आहे ना चांगली उकळली आहे. अजून दोन तीन मिनटं शिजू देऊ आपण अशी चुलीवरती, म्हणजे चांगले घट्टसर होईल. आणि आता आहे ना मस्त आरावरती ना उडदाचे पापड भाजून घेते मी. म्हणजे हॉटेलसारखी आपल्याला मिसळ करायची ना तर उडदाचा पापड पाहिजेच त्यामध्ये. तर बघा मागच्या वर्षीचे पापड आहे अजिबात लाल झाले नाही आहे, खूप छान पांढरे शुभ्र पापड झाले. तर सर्व पापड आहे ना आता मी आरावरती भाजून घेते. आर पण खूप छान पडलेला आहे ना, त्यामुळं भारी भा पापड भाजता येतात. तर असो चला आता आहे ना मस्त आता ताट बनवती. तर पापडची पण घडी करून घेतली आहे मी. तर बघा इथं आहे ना आता ताट करतीये. तर वाटीमध्ये ना रस्सा घेतीये, तरी खूप छान आली आहे भाजीला बघा. तर वाटीत आहे ना सुरुवातीला रस्सा घेऊन ठेवती आणि नंतर ताट बनवती. आणि आता डिशमध्ये ना भाजी घेती. तर चला मस्त आता हॉटेलसारखं ताट बनवू आपण.
तर बघा मस्त असं ताट बनवलंय. एका वाटीमध्ये दही घेतलंय, एका वाटीत रस्सा घेतला आहे, पाव घेतले, पापड, मस्त कांदा, टमॅटो आणि शेव, मीठ पण घेतलंय. तर छान असं ताट तयार झालंय आपलं. तर या तुम्ही पण आमच्या घरी मिसळ पाव खायला. तर आणि रेसिपी कशी झाली कमेंट करून नक्की सांगा.
तर बघा मस्त असं ताट तयार झालंय, मस्त झाली ना मिसळ पाव मस्त. तर बघा, तर हे बघा मस्त असं हॉटेलसारखं ताट केलंय आणि उसळ पण आपली हॉटेलसारखीच झाली आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. तर कशी झाली रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय, धन्यवाद.